नमस्कार शेतकरी बांधवांनो, sadha bhola shetkari या या चॅनलवरती सगळ्यांचे स्वागत आहे. आणि हा आपला दुसरा व्हिडिओ असणार आहे ज्याच्यामध्ये मी पेरूची एक रियालिटी सगळ्यांना सांगणार आहे. जे लाखो करोड रुपयांचे जे युट्यूबर्स व्हिडिओ बनवत आहेत ती आज रियालिटी मी सगळ्यांना सांगणार आहे. मागच्या व्हिडिओला पन्नास हजार लोकांनी व्ह्यूज आलेले आहेत, ला हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेले, हजारो लोकांनी लाईक केलेले त्या व्हिडिओला, कारण की त्याच्यामध्ये सगळ्यांना माझा पॉईंट पटलेला होता की आज मार्केटमध्ये काय चालू आहे. तर तुम्ही आता हे माझ्यापाशी पेरू बघू शकता. तर आम्ही एक सगळ्यात मोठा निर्णय घेतला होता, एक महिन्यापूर्वी हा व्हिडिओ टाकलेला होता. त्याच्यामध्ये मी एक निर्णय घेतला होता की आम्ही त्याला फोम आणि पिशवी लावणार नाहीत, कारण की आमच्या शेतामध्ये अडीच वर्षाची बाग आहे आणि त्याला तिसरं वर्ष चालू आहे. त्याच्यामध्ये लाख एक लाखपेक्षा जास्त फोम आणि पिशवी लागणार होते. खर्च तीन ते चार लाखाचा होता. त्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे, चॅनलवरती जाऊन चेक करा. तर तो जो डिटेलमध्ये जो खर्च सांगितला होता तर त्याच्यामध्ये आम्हाला हे समजलं होतं की हे परवडत नाहीये, ह्याला फोम पिशवी लावणं हे परवडत नाहीये, कारण की मार्केटमध्ये वीस रुपयाचा सरासरी रेट भेटतोय आणि प्रत्येक किलो मागं वीस ते पंचवीस रुपये हा खर्च होतोय तुमचा माल वाहतुकीसह. जर तुम्ही अहिल्यानगर ते पुण्याला गेलात तर वाहतुकीसह वीस ते तीस रुपये तुम्हाला पूर्ण खर्च येतोय आणि तुम्हाला मार्केटमध्येही वीस ते पंचवीस रुपयाचा सरासरी भाव भेटतोय, म्हणजे तुम्ही एकंदरीत तुम्ही कर्जामध्ये जाताय. तर त्याच्यावरती तो रियालिटी व्हिडिओ बनवला होता. एक महिन्यानंतर मी तुम्हाला माझ्या पेरूच्या बागेचा विदाऊट खर्चिक, काहीच खर्च न करता तुम्हाला मी अवस्था सांगणार आहे आणि मार्केटमध्ये आता सध्या काय चालू आहे हे मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर एक महिन्यापूर्वी आम्ही निर्णय घेतला की याला फोम आणि पिशवी लावायची नाहीये. तुम्ही बघू शकता ह्या एका झाडाला किती म्हणजे शंभर ते दीडशे पेरू लागलेले आहेत प्रत्येक झाडाला. एक एकरामध्ये आपले हजार ते अकराशे झाड आहेत, म्हणजे लाखपेक्षा जास्त पेरू लागलेले आहेत. तर आम्ही निर्णय घेतल्यामुळे फायदा काय झाला, आज आहे दिवाळीचा आज पहिला दिवस आहे आणि त्या मुहूर्तावरती हा व्हिडिओ बनतोय, कारण की मार्केटमधून आत्ताच मला जे रेट्स आलेले आहेत ते खूप धक्कादायक आहेत. मागच्या एक आठवड्यापासून मार्केटमध्ये आता रेट चालू होता जवळजवळ पंधरा रुपये, दहा ते पंधरा रुपयाच्या रेंजमध्ये चालू होता. आणि आता रविवारची जी पट्टी आलेली लोकांची पुणे मार्केटची सात रुपये किलो आलेली आहे फोम पिशवी लावून. हा खूप विचार करण्याची गोष्ट आहे. आज मार्केटमध्ये लोक यूट्यूबवरती ते शेतकऱ्यांचा विचार करत नाहीयेत. मी म्हणत नाहीये की शेतकऱ्यांनी कमवले नाहीत पैसे, कमवले, तीन वर्षापूर्वी कमवले होते. आज प्रत्येक गावामध्ये पन्नास पन्नास एकर पेरू झालेला आहे प्रत्येक गावामध्ये. आणि आज मार्केटमध्ये ज्यावेळेस हा पेरू जातोय त्यावेळेस फक्त आणि फक्त पेरूच दिसतोय. आमच्याही वडिलांनी यूट्यूबवरती व्हिडिओ बघून जे पाटील लोक जे व्हिडिओ बनवत आहेत की लाखो रुपये हे अजूनही बनवत आहेत. हा व्हिडिओ बनवायचं कारणच हे आहे की मला सांगायचं लोकांना की त्याच्यामध्ये फसू नका. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पन्नास हजार व्ह्यूज आले, त्याच्यामध्ये मला हजारो लोकांनी कमेंट केलेले आहेत आणि त्या खूप जर म्हणले की दादा बरं जरा सांगितलं, आम्ही पाच पाच एकर पेरू लावणार होतो.
तर तुम्ही माझा डिटेलमध्ये एक सव्वीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, टाईम खूप लागेल, पण तुम्ही तो नक्की जाऊन बघा, कारण की त्याच्यामध्ये मी एक डिटेल ना डिटेल प्रत्येक यूट्यूबरचे व्हिडिओ घेऊन पूर्ण एक्सेल शीट बनवून एकदम डिटेलमध्ये तुम्हाला नॉलेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला समजणार आहे की ॲक्च्युअलमध्ये किती फायद्याचा आहे पेरू. तिकडे तुरीच्या शेतामध्ये जर तुम्ही उडीद लावला आणि तुरीच्या ह्याच्यातून जर तुम्ही केलं तर तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत उत्पन्न भेटतंय विदाऊट काही खर्च करता. ह्या पेरूच्या बागेमध्ये तुम्हाला लाख, तीन लाख, पाच लाख रुपये लागणार दोन वर्षानंतर. आणि हे हे जे तुम्हाला स्वप्न दाखवतात त्यामध्ये तुम्हाला एक डिटेलमध्ये एक माहिती सांगतो. हे म्हणतात की तुम्हाला पाच लाखाचा पेरू झाला, पाच लाखाच्या पेरूमध्ये तुमचा जर साडेचार लाख रुपये खर्च होतोय बाकीचा, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या घरच्यांची मजुरी पकडत नाहीत आणि तुमचा जर खर्च होतोय की चार पाच लाख रुपये खर्च होतोय, तुम्हाला साडेचार लाखाचा पेरू होतोय, पन्नास लाख पन्नास हजार रुपये तुम्ही तोट्यामध्ये जाताय. पण तुम्ही जे कर्ज काढून जे पाच लाख रुपये इन्व्हेस्ट केले त्यातले साडेचार लाख रुपये तुम्हाला माघारी भेटतायत. हे शेतकऱ्याला कळत नाहीये. जे आज तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाच्या गोष्टी करतायत त्यांच्या शेतांमध्ये ते वीस वीस लाख रुपये इन्व्हेस्ट करतायत. मग ही पाटील लोकांचीच कामं आहेत. आणि मी पाटील म्हणजे कोणते की ज्यांच्याकडे खूप पैसा आहे त्यांना मी इथे पाटील म्हणतोय. आणि शेतकऱ्यांना हेच समजत नाहीयेत, त्यांच्या गोष्टी ऐकून शेतकरी इन्व्हेस्ट करायला जातोय आणि कर्जबाजारी होऊन बसतोय. आज आमच्या पेरूमध्ये आम्ही मागच्या तीन महिन्यामध्ये आम्ही ह्याच्यामध्ये काहीच खर्च केले नाही, फक्त आणि फक्त एकदा पाळी टाकली होती, याच्यामध्ये माती लावून घेतली होती, एक न्यूट्रिशनमध्ये सोडले होते खतं त्याला, बाकी आम्ही ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त फवारणी केल्या होत्या, काही माशीने काही करू नये म्हणून. आता सध्या आमच्या मारे पेरूची ही साईज आहे विदाऊट फोम आणि पिशवी. आमच्या पेरूला जर पाच रुपये किलो जरी भेटला भाव विदाऊट फोम आणि पिशवी तरीही आम्ही फायद्यात आहोत, कारण की आम्हाला बाकीचा काहीच खर्च नाही आहे. तुम्ही म्हणता तुमचं प्रॉफिट कमी निघेल. मला खूप युट्यूबर्स यूट्यूबवरती खूप कमेंट आले की दादा तुम्हाला फोम पिशवी नाही लावले तर तुम्हाला मार्केटमध्ये रेट भेटणार नाही आहे, मार्केटमध्ये तुमच्या पेरूची साईज कमी येणार आहे, तुमचं वजन कमी भरणार आहे, तुमचं सगळं कमी होणार. अहो दादा, पण मी इन्व्हेस्टमेंटची रिस्क पण नाही ना घेतली. मी आज फक्त मागच्या तीन महिन्यामध्ये हा लॉट आल्यापासून मी फक्त आम्ही दहा हजार पण आम्ही त्याच्यामध्ये खर्च केलेला नाही. जर तुम्हाला दहा हजारही खर्च करायची गरज पडत नाही शेतामध्ये, आणि जर त्यातनं मला तीस चाळीस हजार भेटू ना, काय घेता? पाच लाखाची इन्व्हेस्टमेंट करून एक रिस्क घेण्यापेक्षा मी म्हणतो दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही रिस्क काय, झिरो रिस्क आहे, बरोबर का? तर आता आमच्या आतापर्यंत शंभर किलो माल आम्ही पाठवला होता. पहिला एक तोडा झालेला आहे विदाऊट फोम आणि पिशवी, त्याच्यामध्ये आम्हाला चारशे रुपये भेटलेले आहेत शंभर किलो मालाला. म्हणजे आमचा चारशे रुपये म्हणजे चार रुपये किलो आम्हाला भेटलेला आहे. त्याच्यामध्ये आमचा खर्च जाऊन चार रुपयाने आम्हाला म्हणजे चारशे रुपये भेटलेले आहेत शंभर किलो मालाचे. म्हणजेच काय, झिरो खर्च आणि चार रुपये प्रति किलो आमच्या मागं राहिलेत. फोम पिशवी लावून तुम्ही चार रुपये मायनसमध्ये जातात. तुमचा खर्च होतो पंचवीस रुपये फोम पिशवीला एका किलो मागे, आणि तुमच्या मार्केटमध्ये तुम्हाला भाव भेटतो वीस रुपये.
तर ह्या अशा फॉर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी बनवतोय, अजून बनवणार आहे, अजून दोन तीन व्हिडिओ. ह्या रियालिटी चेक, जो पेरूचा रियालिटी चेक आहे, हे मला महाराष्ट्रात लाखो लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्यांना मला सांगायचं आहे की ह्या गोष्टीमध्ये पडू नका. जे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ रील बनवत आहेत तर त्यांच्या ह्याच्यात तुम्ही पडू नका दादांनो. शेतकरी जर साधा भोळा शेतकरी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नका. इन्व्हेस्टमेंट खूप आहे, रिस्क पण खूप आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा जर आतापर्यंत आहात, आणि बाकीचे व्हिडिओ नक्की बघा, कारण की म्हणजे पारंपरिक जे व्हिडिओज बनवतोय मी, पारंपरिक गोष्टी जे बनवतोय तर त्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आज मी मी लोकांना सांगतो केसर आंब्यामधून तुमच्या तालीवरती केसर आंबा राहून कसं पीक काढायचं, त्याच्यातून उत्पन्न कसं काढायचं, तुरीमधून उत्पन्न कसं काढायचं, लिंबूने आहे त्याला मार्केट राहतं त्याच्यामधून उत्पन्न कसं काढायचं. ह्या अशा पेरू आणि ह्या अशा बागांमध्ये येऊन तुम्ही फसू नका. खूप रिस्क आहे, खूप पैसा लागतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असंच इथून पुढं मी तुम्हाला अजून पेरूवरती काय होतंय, आमचा हा पूर्ण ज्यावेळेस तोडा संपणार आहे अजून एक महिन्यामध्ये, त्याच्यामुळे त्यावेळेस मी अजून व्हिडिओज बनवणार आहे की विदाऊट फोम आणि पिशवी तुम्हाला किती परवडणार आहे. शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये हाच आपल्या चॅनलचा हेतू आहे. साध्या आणि भोळ्या शेतकऱ्यांसाठी हा यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुप्सवरती जास्तीत जास्त लोकांपाशी पाठवा. जे प्लॅन करतायत की जे प्लॅन करतायत की आपल्याला पेरू लावायचं आहे, जे प्लॅन करतायत की आम्ही आता पेरू लावणार, आम्ही करोडपती बनणार, त्या पाटील लोकांचे व्हिडिओ बघून जर तुम्ही म्हणत असाल की तुम्हालाही करोडपती बनायचे, तर तुम्ही सगळ्यात मोठी चूक करतायत आणि ती चूक तुम्हाला खूप भोवणार आहे. कारण की आज मी जेवढे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत सगळे म्हणतायत की आता आम्ही बाग तोडून त्या काढणार आहेत, आम्ही म्हणतात की आम्ही बाग उपटून काढणार आहेत, आम्ही स्वतः आम्ही बाग उपटून काढणार आहेत. पण आम्ही विचार करतोय की विदाऊट रिस्क घेता, विदाऊट काहीच न करता किती उत्पन्न येणार आहे. तुम्ही ह्याच्यात गवत सुद्धा आम्ही ह्याला काढायचं आम्ही थोडं टाळलेलं आहे, कारण की आम्हाला खर्चच करायचा नाही आहे. आणि न खर्च करता जर मला पन्नास हजार रुपये जर भेटले पेरूमधून तरी मी पूर्ण व्हिडिओ ह्याच्यावरतीच बनवणार आहे की तुम्ही विदाऊट फोम पिशवी करा. बाग तोडण्याआधी तुम्ही एक प्रयोग करून बघा, विदाऊट फोम पिशवी करा. आणि ते डंक माशी वगैरे म्हणतात, मी त्याच्यावरती रिसर्च केलेली आहे आणि आमचा आतापर्यंत अनुभव आहे. अजून तरी काय डंक माशी मारलेली नाहीये. ज्यावेळेस पेरू पिवळा व्हायला लागतो, ज्यावेळेस तो पिकायला लागतो, त्यावेळेस माशी येते, त्याच्यावरती डंक मारते. त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये माल नेताना पिवळा होऊन द्यायचा नाहीये, जास्त हे करून द्यायचं नाहीये. तर हे झालं आपला दुसरा व्हिडिओ रियालिटीवरती. तर आता आपण इथे थांबूयात, कारण की लोकांना बोर होतंय, लोकांना तिकडे जाऊन दुसरे रील्स बघायचे असते तर दुसऱ्या करोडपतींचे, त्यांना साध्या भोळ्या शेतकऱ्याचे व्हिडिओ आवडत नाहीत. त्यामुळे मी इथे थांबतो. जर तुम्हाला खरंच वाटतं की मी खरंच महत्त्वाचं काम करतोय तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती पोहोचवा. तर मी असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन घेऊन येत जाईन. त्यामुळे धन्यवाद, भेटू परत.